एका सातवीच्या मुलाने चक्क सहासष्ट जणांचा जीव वाचवला आहे, पण तो कसा, नक्की काय आहे तो व्हिडिओ, चला तर मग पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक बस चालक विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना दिसत आहे. मात्र अचानक तो बस चालक बेशुद्ध पडतो. त्यानंतर मागे बसलेल्या विद्यार्थ्यांपैकी एका विद्यार्थ्याला हे कळतं. तो थोडासाही वेळ न घालवता पळत लगेच त्या ड्रायव्हर जवळ येतो. पळत येऊन तो मुलगा गाडीचे ब्रेक दाबतो आणि बस थांबवतो आणि बस कोणत्याही प्रकारचा अपघात न होता उभी राहते. या विद्यार्थ्याच्या तत्परतेमुळे बसमधील जवळपास सहासष्ट विद्यार्थ्यांचा जीव वाचतो. दरम्यान या विद्यार्थ्याने दाखवलेल्या तत्परतेमुळे त्याचे सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे. तर हा व्हिडिओ पाहून आपल्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओवर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून मोठ्या प्रमाणावर हा व्हिडिओ शेअर केला आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.